दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक होण्याची शक्यता वर्तवली जाते. शिवाय ईडी अरविंद केजरीवाल यांच्या निवासस्थानावर छापा टाकून त्यांना अटक करू शकते, असा दावाही काही आप नेत्यांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर अरविंद केजरीवाल यांच्या घराबाहेर पोलिसांचा फौजफाटाही तैनात आहे. पण नेमकं हे प्रकरण काय, ईडी अरविंद केजरीवाल यांना का अटक करणार, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. दिल्ली दारू घोटाळा प्रकरणी अंमलबजावणी संचालनालयाने बजावलेल्या तिसऱ्या समन्सनंतरही मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हजर झाले नाहीत. त्यांनी त्यांचं लेखी उत्तर ईडीला पाठवले. तसेच तपास यंत्रणेची नोटीस बेकायदेशीर असल्याचं आम आदमी पक्षाचं म्हणणं आहे. त्यामुळे ईडीनं वारंवार समन्स बजावूनही मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल दिल्ली दारू घोटाळ्या प्रकरणी चौकशीसाठी हजर झाले नाहीत. ईडीने बुधवारी तिसऱ्यांदा पाठवण्यात आलेल्या समन्सवरही मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हजर झाले नाहीत. अशा परिस्थितीत तपास यंत्रणा त्यांना पुन्हा समन्स पाठवण्याचा विचार करत आहेत. तपास यंत्रणा येत्या काही दिवसात मुख्यमंत्र्यांनाही ताब्यात घेऊन चौकशी करू शकते, अशी चर्चा सध्या सुरू आहे. या पार्श्वभूमीवर केजरीवाल यांनी ईडीला पत्र लिहिले. त्यांच्या या पत्रात काय हे सुद्धा जाणून घेऊयात. आज आणि त्यापूर्वी दोन नोव्हेंबर आणि एकवीस डिसेंबर रोजी पाठवलेलं समन्स हे त्रासदायक विचारांनी प्रेरित होतं. तपासात यंत्रणेला सहकार्य करण्यास तयार असल्याचं केजरीवाल म्हणाले. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यास तयार आहे, पण सध्या राज्यसभा निवडणूक आणि प्रजासत्ताक दिन होणाऱ्या कार्यक्रमांमध्ये खूप व्यस्त आहे, त्यामुळे चौकशीसाठी हजर राहू शकत नाही, असे केजरीवाल यांनी म्हटले. तसंच मी प्रचार करू नये म्हणून मला त्रास दिला जात असल्याचंही केजरीवालांनी या पत्रात लिहिले आहे. आता पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. दिल्लीतील दारू धोरणातील कथित भ्रष्टाचाराची सीबीआय आणि अंमलबजावणी संचालनालय स्वतंत्रपणे तपास करते. या प्रकरणी माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया आणि आम आदमी पक्षाचे ज्येष्ठ नेते संजय सिंग आधीच तुरुंगात आहेत. आता ईडी या प्रकरणात दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांची चौकशी करू इच्छित आहे. त्यामुळेच अरविंद केजरीवाल यांना अटक होण्याची शक्यता वर्तवली जाते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.